Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत ना? पहा तर माझी बर्फी आणि अगस्त्य किती छोटे छोटे दिसत आहेत ना. ॲक्च्युली आम्ही बाहेर निघालो आहे कुठेतरी, कुठे तेही सांगते, पण त्याआधी हा व्हिडिओ कधीचा आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. ज्या वर्षी आम्ही पुण्यात नवीन नवीन राहायला आलो होतो, म्हणजे साधारण 2 ते 3 वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. आमचं घरही वेगळं होतं त्यावेळेस, आता ते तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच कसं होतं. पण त्यावेळेस काही गोड आठवणी मी तुमच्यासोबत शेअर करायच्या राहून गेल्या होत्या, सो त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण कसं आहे, ह्या मोबाईलमध्ये ना बऱ्याच व्हिडिओ आहेत ज्या अनयुजफुल पण आहेत आणि युजफुल पण आहेत. सो माझा मोबाईल फुल झाला होता म्हणून मी म्हटलं थोड्याशा व्हिडिओ डिलीट कराव्यात आणि त्या करता करता मला हा व्हिडिओ सापडला. सो तुमच्यासोबत मी आजचा व्हिडिओ हा शेअर करते. आम्ही तिघंही निघालो होतो रिक्षाने पोस्ट ऑफिसला, कारण अगस्त्य बर्फीचं दोघांचं आधार कार्ड बनवायचं होतं मला आणि त्या दोघांना घेऊन मी पोस्ट ऑफिसमध्ये आले. तिथं फॉर्मॅलिटीज काय पेपर वर्क जे होते, म्हणजे फॉर्म वगैरे भरून द्यायचा होता, ते सगळं केलं. आणि मग ते मला म्हटले की दुपारी 2-2:30च्या नंतर या. सो जेवढं काम तिथे आत्ता केलं तेवढं झालं आणि आता मी मुलांना घेऊन परत रिटर्न घरी जाणार आहे. त्याआधी मी तुमच्यासोबत इथे मेन व्हिडिओमध्ये जे काय असेल ते बोलले असेल, पण आत्ता काय करू, त्याचा आवाजच नाही मला मिळाला. सो ही जी व्हिडिओ आहे त्याला मी पूर्ण व्हॉइस ओव्हर करून तुमच्यासमोर सादर करते, कारण ह्या खरंच खूप गोड आठवणी आहेत. आता इथपर्यंत तुम्हाला काय कळालं ते माहिती नाही, पण इथून पुढचा व्हिडिओ खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे. हे पहा, संध्याकाळ झाली, मस्त अंगण स्वच्छ केले आणि स्वच्छ अंगण केल्यानंतर तिथे बाहेर बसण्याची मजाच काही वेगळी असते. बर्फी सायकल चालवते, अगस्त्य तिच्या मागे मागे पुढे पळतच होता. सो दोघांचं इथे चाललंच आहे खेळणं आणि मी मस्तपैकी इथे बाहेर बसून दळण करत बसले होते. गव्हाचं दळण माझं संपत आलं होतं, सो ते करून ठेवावं म्हटलं. आणि तेवढ्यातच मिस्टरसुद्धा माझ्या ड्युटीवरून घरी आले होते. सो त्यांना मुलांना ना जांभूळ खायची खूप इच्छा झाली आणि माझ्या दारातच इथे पहा जांभळाचं झाड आहे. सो हे माझं जुनं घर आहे. पुण्यात आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम राहायला आलो होतो ना, त्यावेळेस आम्ही इथे राहिलो. हे क्वार्टर्स जे आहेत ना, सो इथे 3 रूम होते इथे आणि तिथेच राहत होतो आम्ही. आता दुसरीकडे राहायला आलो आहे, पण खरंच खूप छान वाटत होतं. तिथे दारातच जांभळाचं झाड होतं आणि ते जांभूळ खाण्याची इच्छा मुलांना झाली. सो मिस्टरांनी असं काहीतरी आयडिया केली, एक मोठा बांबू घेतला, त्याला हा प्लास्टिकचा जो ड्रम असतो तेलाचा तो पाण्यासाठी यूज करत होते मी, सो तो बांधला आहे आणि त्याच्यातच जांभूळ काढणार आहेत. द्राक्षाचे कसे गड असतात तसे जांभळाचे इथे झाडाला गड लागले, म्हणजे भरपूर जांभळं आहेत या झाडाला आणि इतकी गोड आहेत म्हणून सांगते तुम्हाला. बरेच जण इथे येत होते खायला, जांभळं घेत होते. आणि आई तात्या असले ना तर तुम्हाला सांगते, असं तळवट चार बाजूला चार कोपऱ्यांनी प्रत्येकजण पकडायचं आणि वरून मग काठीनी तात्या हलवायचे, ते जांभळं खाली टप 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 त्या तळवटात पडायची. खरंच ती मज्जासुद्धा खूप छान आहे. पण मिस्टरांनी असा अशा प्रकारे का जांभळं काढलेत आणि ते पहा मस्त असे जांभळं बर्फीनी घेतलेत, मस्त गोड दिसत आहेत ना एकदम खरंच. आणि गोड लागली ना तर मुलांना टेस्टला म्हणजे कसं आवडतात ना खायला. सो आम्ही जिथे जिथे भरपूर ठिकाणी जांभळं खाल्ले, ते बघा मी दाखवायचा प्रयत्न केला आहे, पण माझ्या मोबाईलची क्लिअरिटीमध्ये थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला एवढं क्लिअर दिसलं नसेल, पण खरंच खूप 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 जास्त जांभळं आहे तिथे. पहा तुम्हाला दिसत आहेत तिथे आणि खरंच खूप छान निघतं त्या ड्रममध्ये. ड्रम बरोबर त्या जांभळाच्या गडाजवळ घेत होते आणि त्याच्यामध्ये ते घातलं ना की ते असं असं हलवलं की पटापट पडत होते त्या ड्रममध्ये जांभळं. सो खूपच छान आयडिया होती ही आणि मुलांनी खूप खाल्ले. बर्फीची एक मैत्रीणसुद्धा आहे तिथे, ते तिघांनी मिळून खरंच खूप जास्त जांभूळ खाल्ले. आणि हे पहा तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. दळण करता करता उठावं लागलं ह्या व्हिडिओसाठी. खरंच व्हिडिओ काढायला मला खरंच खूप मज्जा वाटते. ह्या गोड गोड आठवणी, हे क्षण ना ह्या मोबाईलमध्ये कॅप्चर करायला ना मला पहिल्यापासूनच आवडते. मला माहीत नव्हतं माझी ही आवड माझी म्हणजे यूट्यूबसाठी मी वापरेन म्हणून. सो चला आता ह्या व्हिडिओजसाठी खरं सांगायचं तर बर्फीला इथे खूप आवडले आणि तिने कौतुकसुद्धा केले, पण आपल्याला आवाज येत नाही आहे. असो, बाकी लहानपणापासूनच्या ह्या व्हिडिओज वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करते. कधी कधी व्हिडिओ काढणं होतंय पण अपलोड करणं होत नाही आहे, असंही होतंय. व्हिडिओज काढायला आवडत असल्यामुळे मी प्रयत्न तर करतच राहणार आहे. monetize अजून झालेला नाही आहे माझा चॅनल, पण नक्कीच एक ना एक दिवस होईल अशी अपेक्षा करते. हा व्हिडिओ ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस माझा अगस्त्य 2.5 ते 3 वर्षाचा होता आणि खरंच खूप गोड दिसतोय. जांभूळ खाण्याचे खरंच खूप फायदे असतात. मी सुद्धा इथे एक जांभूळ टेस्ट करून पाहिलं, खरंच खूप गोड लागलं. जांभूळमध्ये खूप सारे फायबर्स असतात, कॅलरीज खूप कमी असतात, व्हिटॅमिन सी असतात, जे मुलांच्या आरोग्यासाठी खूप छान असतं, डोळ्यांसाठी खूप छान असतं. त्यामुळे असं पूर्ण फायदेशीर असं एक फ्रूट माझ्या मुलांनी झाडाचे ताजे ताजे काढून खाल्ले. चला, मुलांनी खरंच खूप एन्जॉय केली आजची ही सुंदर अशी संध्याकाळ. पण त्यांच्या पप्पांचे मात्र हात दुखायला लागले जांभूळ काढता काढता. असो, तुम्ही सुद्धा असे जांभळं काढून खाल्ली आहेत का कधी? खाल्ली असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ही जांभळं आवडतात का आमच्यासारखे? त्यानंतर संध्याकाळचं सगळं आटपून आम्ही दळण टाकलं. येताना थोडी भाजीपाला घेऊन आलो आणि इथे पहा थोड्या वेळ थांबलो, जिलेबी घेतली इथे गरम गरम, मुलांना खरंच खूप आवडतात. सो असा होता आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे आणि ह्यापेक्षाही छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करेन. ते म्हणतात ना old is gold, तसंच काहीसं जुने व्हिडिओज जरी असले तरी ते पाहताना तुम्हाला आनंद नक्कीच होईल याची मला खात्री आहे. भेटू पुन्हा अशाच छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.